एका ठिकाणी एका कंपनीमध्ये काम करणारा एक पुरुष होता. तर त्याच कंपनीमध्ये काम करणारी एक सुपरवायझर 30 वर्षीय महिला होती. प्रशासक म्हणून त्या कंपनीमध्ये कार्यरत होती. मग कंपनीमध्ये काम करत असताना त्या पुरुषाची आणि त्या 30 वर्षीय महिलेची दोघा जणांची एकमेकांसोबत ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. मग अशा पद्धतीने दोघा जणांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढतं. मग एक दिवस तो जो पुरुष आहे तो त्या महिलेला सांगतो की मी आजारी आहे, मी बिमार आहे, मी कंपनीमध्ये येऊ शकत नाही. मग त्या महिलेला त्याची काळजी वाटती, म्हणून ती महिला त्या पुरुषाच्या घरी त्याला भेटायला जाते. जेव्हा भेटायला जाते तेव्हा तो पुरुष घराचं दार लावतो, त्या महिलेला बेडवर बसवतो आणि तिच्यासोबत पहिल्यांदा नको ते कृत्य करतो. तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत सगळं काही करतो. पण मात्र सगळं काही केल्यानंतर त्या महिलेला तिच्यासोबत लग्न करण्याचं आश्वासन देतो, तिला लग्नाचं आमिष देतो आणि तिच्यासोबत अशाच पद्धतीनं काही दिवस करत राहतो. मग हा सगळा प्रकार वारंवार घडत असल्यामुळं या संपूर्ण प्रकरणामुळं ती जी महिला आहे ती एक दिवस गर्भवती होते. मग गर्भवती झाल्यानंतर ती महिला त्या पुरुषाकडं लग्नाची मागणी करते. पण मात्र तो पुरुष सांगतो की मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही, आता करू शकत नाही, नंतर करतो, असे कारण तो त्या महिलेला देतो. मग ती महिला गर्भपात करून घेते आणि त्याच्यासोबत पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं राहते. बघता बघता काही दिवस, काही महिने, काही वर्ष निघून जातात. यांचे प्रेम संबंध अशाच पद्धतीनं चालू राहतात. संबंध अशा पद्धतीनं चालू राहतात की या संपूर्ण प्रेम प्रकरणामध्ये ती महिला 3 वेळा गर्भवती होती आणि गर्भवती झाल्यानंतर तीनही वेळा ती महिला गर्भपात करून घेते. बघता बघता यांच्या प्रेम संबंधाला 13 वर्ष पूर्ण होतात आणि 13 वर्षानंतर ती महिला त्या पुरुषाला म्हणते, माझ्यासोबत लग्न करणार आहे का नाही एकच सांग. तेव्हा तो पुरुष त्या महिलेला म्हणतो, मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही आणि तुझं दुसऱ्या कोणासोबतही लग्न होऊ देणार नाही, अशी थेट धमकी त्या महिलेला देतो. मग त्या महिलेला धमकी दिल्यामुळं ती महिला तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जाते आणि पोलीस ठाण्यामध्ये जाऊन रीतसर त्या पुरुषाविरोधात तक्रार दाखल करते, फिर्याद दाखल करते. आता या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन पोलीस गुन्हा दाखल करून घेतात आणि गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर त्या पुरुषावर कारवाई सुरू होते आणि हे संपूर्ण प्रकरण कोर्टामध्ये जातं. मग कोर्टामध्ये गेल्यानंतर जेव्हा दोन्हीही बाजू तपासल्या जातात, साक्षीदार तपासले जातात, तेव्हा त्या पुरुषाला या संपूर्ण प्रकरणामधून निर्दोष सोडलं जातं आणि यामध्ये ती जी महिला आहे तिच्यासोबत काहीही घडलं नाही. जे काही घडलं आहे ते तिच्या मर्जीनं घडलं आहे, कारण की ती महिला सक्षम आहे, समजदार आहे, तिला सगळ्या गोष्टी समजतात.
पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये काही गोष्टी त्या महिलेकडूनच बाहेर येतात त्यामुळं त्या पुरुषाला, त्या आरोपीला या प्रकरणातून निर्दोष सोडलं जातं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे, घटना आहे, ती आहे मुंबईतील माटुंगा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे, प्रकरण आहे. या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे 2000 पासून. 2000 मध्ये माटुंगातील एका कंपनीमध्ये काम करणारा एक पुरुष होता, तर त्याच कंपनीमध्ये काम करणारी सुपरवायझर एक महिला होती. दोघा जणांची ओळख 2000 मध्येच त्या कंपनीमध्ये झाली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, त्यांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. मग तारीख आली सप्टेंबर 2001ची. सप्टेंबर 2001 मध्ये तो पुरुष अचानक आजारी पडला. म्हणून तो आजारी पडल्यामुळं ही महिला त्याला त्या ठिकाणी भेटायला गेली आणि भेटायला गेल्यानंतर त्या रूममध्येच त्यानं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं, त्यानं तिच्यासोबत जबरदस्ती केली असा आरोप त्या महिलेनं त्या पुरुषावर लावला. मग बघता बघता काही दिवस निघून गेल्यानंतर त्यांनी तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं, म्हणून ते तिच्यासोबत संबंध ठेवत होती. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये 2001 मध्येच ती महिला गर्भवती सुद्धा झाली होती. मग गर्भवती झाल्यानंतर त्या महिलेनं गर्भपात करून घेतला, त्याच्यासोबत पुन्हा ती प्रेम संबंधामध्ये राहिली. बघता बघता काही दिवस, वर्ष, महिने निघून गेले. पुन्हा वर्ष आलं 2010चं. 2010 मध्ये दुसऱ्यांदा ती महिला पुन्हा एकदा गर्भवती झाली. त्या पुरुषानं पुन्हा तिला गर्भपात करावा लावला आणि गर्भपात केल्यानंतर पुन्हा प्रेमसंबंध सुरू झाले. 2012 मध्ये तिसऱ्यांदा ती महिला गर्भवती झाली, त्यानं पुन्हा तिसऱ्यांदा गर्भपात करावा लावला, त्या महिलेनं सुद्धा गर्भपात केला. अशा पद्धतीनं ती महिला या प्रेम प्रकरणामध्ये 3 वेळा गर्भवती झाली होती आणि तीनही वेळा गर्भपात केला होता. मग बघता बघता तारीख आली होती 2012ची. 2012 मध्ये त्या पुरुषानं त्या महिलेला सांगितलं की तुझं लग्न मी दुसऱ्या कोणासोबत होऊ देणार नाही आणि मी सुद्धा तुझ्यासोबत लग्न करणार नाही, अशी धमकी त्या महिलेला दिली. मग महिलेला धमकी दिल्यामुळं ती महिला या संपूर्ण प्रकरणामुळं मोठ्या प्रमाणात चिडली आणि तात्काळ जवळच्या माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये गेली 2013 मध्ये. मग 2013 मध्ये त्या आरोपी पुरुषाविरोधात त्या महिलेनं रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून पोलिसांनी कारवाई सुरू केली. आणि कारवाई सुरू केल्यानंतर हे सगळं प्रकरण जवळच्याच डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये गेलं आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने सगळ्या काही बाजू तपासून पाहिल्या, त्यामध्ये साक्षीदार तपासले, त्या महिलेची साक्ष घेतली, तिचा जबाब घेतला, आरोपीला विचारलं, असं करत करत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख बरेच दिवस याच्यामध्ये निघून गेले आणि मग त्या महिलेला काही प्रश्न जेव्हा कोर्टानं विचारले तेव्हा त्या महिलेची चूक त्यामध्ये आढळून आली. त्या महिलेला जेव्हा विचारलं की तुम्हाला तो पुरुष विवाहित आहे ही गोष्ट माहीत होती का, ती सुरुवातीला महिला म्हणली की नाही, मला माहीत नव्हतं की तो विवाहित आहे, त्याचं लग्न झालेलं आहे आणि या गोष्टी मला माहीत नव्हत्या, त्यानंच मला लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि 13 वर्ष प्रेमसंबंध ठेवले होते, असं त्या महिलेनं आरोप त्या पुरुषावर लावला होता आणि त्याला आरोपी केलं होतं. मग आरोपीच्या वकिलांनी त्या ठिकाणी काही बाजू मांडल्या आणि त्या महिलेला अजून चौकशी केली, विचारलं आणि सांगितलं 2001 मध्ये तर तुम्ही त्या आरोपीच्या बायकोला भेटला सुद्धा होतात, त्यांच्यासोबत तुमचं बोलणं चालणं सुद्धा झालेलं होतं. मग या संपूर्ण प्रश्न उत्तराच्या काळामध्ये त्या महिलेनं सांगितलं की हो, मी आरोपीच्या बायकोला भेटले होते, जेव्हा तिला मुलगा झाला होता तेव्हा कंपनीमध्ये सुद्धा पेढे वाटले होते. असे उलट सुलट प्रश्न विचारून त्या महिलेकडून सत्य काय आहे ते काढून घेतलं आणि त्या महिलेनं सांगितलं की जेव्हा आरोपीला पोरगं झालं होतं तेव्हा तिनं पेढे सुद्धा वाटले होते. मग इथंच ती महिला फसली होती, कारण की ती महिला 30 वर्षीय होती, तिला सगळ्या काही गोष्टीची जाणीव होती, तिला माहीत होतं की आरोपीचं लग्न झालेलं आहे, मग दुसरं लग्न तो तिच्यासोबत कसं काय करू शकतो, तरी सुद्धा तिने त्याच्यासोबत प्रेमसंबंध ठेवले होते आणि ती महिला समजदार आहे, तिला सगळ्या काही गोष्टी कळतात, तरी सुद्धा तिनं त्या पुरुषासोबत जे संबंध ठेवलेत ते सहमतीनं ठेवलेले आहेत, तिच्यासोबत कुठलीही जबरदस्ती झालेली नाही किंवा आरोपीनं तिच्यावर जबरदस्ती केलेली नाही, असं या संपूर्ण चौकशीमधून समोर आलं. कारण की त्या महिलेला त्या पुरुषाबद्दल सगळ्या काही गोष्टी माहीत होत्या, म्हणून हे सगळं झालेलं जे प्रकरण आहे ते प्रकरण दोघांच्या सहमतीनं झालेलं आहे. यामध्ये सहमती असल्यामुळं हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नाही किंवा पुरुषानं तिच्या महिलेवर जबरदस्ती केलं नाही, असं दाखला देत कोर्टानं त्या आरोपीला निर्दोष सोडलेला आहे. आणि यामध्ये त्या महिलेला कुठलीही इजा पोहोचलेली नाही किंवा तिच्यासोबत फसवणूक केली नाही, तिला सगळ्या गोष्टी क्लिअर क्लिअर सांगितलेल्या होत्या, तरी सुद्धा ती महिला त्या पुरुषासोबत संबंध ठेवत होती. यामुळं त्या महिलेची फसवणूक झालेली नाही, तिच्यासोबत जबरदस्ती झालेली नाही, तिच्यापासून काही लपवलेलं नाही, म्हणून त्या आरोपीवर गुन्हा सिद्ध झाला नाही किंवा ती महिला तिच्या आरोपामध्ये सक्षम राहिली नाही असं निदर्शनास आलं आणि त्या आरोपीला त्या ठिकाणी निर्दोष सोडण्यात आलं. अशी सगळी घटना, सगळं प्रकरण आता समोर आलेलं आहे. एकीकडे महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललं आहे, तर दुसरीकडं अशा काही घटना समोर येत आहेत. आता ज्या पद्धतीनं त्या महिलेसोबत हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. कोर्टानं सुद्धा तेच सांगितलंय की जेव्हा पहिल्यांदा त्या पुरुषानं त्या महिलेसोबत जबरदस्ती केली होती, नको ते कृत्य केलं होतं, तेव्हाच त्या महिलेनं तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जायला पाहिजे होतं, रीतसर तक्रार दाखल करायला पाहिजे होती. त्याच्यासोबत 13 वर्ष प्रेम संबंधामध्ये राहिली, 3 वेळा गर्भपात केला, तरी सुद्धा तक्रार दाखल केली नाही. मग एवढ्या वर्षानंतर दोघांमध्ये बिनसलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा किंवा कारवाई करावी हे कुठंतरी चुकीचं आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये त्या आरोपीला निर्दोष सोडण्यात आलेला आहे, अशी बातमी, अशी माहिती समोर आलेली आहे. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.